काळजातुनी सुगंध वेचता, स्वप्न साजिरे नभात पेरता, सोहळे असे मनात रंगता, घन बरसू लागे जरा, त्यात वाटेवरी मोगरा, वाटेवरी मोगरा. नमस्कार सांगलीकर, मी वैशाली सामंत. माझी ही सगळी गाणी घेऊन तुमच्यापुढे सादर होणार आहे महासंस्कृती महोत्सवात. महाराष्ट्र शासन आणि सांगली जिल्हा प्रशासन यांचे मी आभारी आहे हा महोत्सव आयोजित केल्याबद्दल आणि त्यात मला निमंत्रित केल्याबद्दल. 3 मार्च रोजी मी येत आहे संध्याकाळी 6 वाजता. कार्यक्रमाचं स्थळ आहे कल्पद्रुम ग्राउंड्स. तर तुमची सगळी लाडकी गाणी मी सादर करणार आहे माझ्या संचासह. तेव्हा आपण जरूर या 3 मार्च रोजी संध्याकाळी 6 वाजता. धन्यवाद.
राजकारण, समाजकारण, कृषी, आरोग्य, क्रीडा, उद्योग त्याचबरोबर आपल्या भागातील प्रत्येक अचूक बातमीसाठी नवा महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.